Hello friends, welcome to new vlog. आणि आता मी करते प्रसादाचा शिरा, तर तुम्ही घ्या बघून.
तर मी इथे अर्धा डझन केळी कट करून घेतले, त्याच्यानंतर ड्रायफ्रूट्स घेतले चॉपरमध्ये चॉप करून, एक किलो तूप घेतले. तर मी हे अमूलचं तूप घेतलं आहे कारण माझं घरी बनवलं थोडं कमी होतं, त्याच्यामुळे मी पूर्ण पॅकेट घेतलं आहे, म्हणजे मेजरमेंट कळते. आणि पूर्ण चांगलं तापल्यानंतर मी त्याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स टाकलेत आणि हे ड्रायफ्रूट्स मस्त आपल्याला गोल्डन कलरमध्ये फ्राय करून घ्यायचे आहेत, म्हणजे त्याचं ते फ्लेवर पूर्ण उतरतं आणि क्रंची लागतात थोडे प्रसादामध्ये.
तूप येतो, तुपात ड्रायफ्रूट्स भाजून घेणार आणि मग ही केळी टाकेन. ही एक किलोचा करतोय आपण, म्हणजे एक किलो रवा आहे, मग बाकीचा अजून वाढतो. केळी अर्धा डझन केळी, एक किलो रवा, त्याच्यानंतर पाव किलो ड्रायफ्रूट्स आणि अजून हे मनुके पण टाकायचे विसरले. तूप ना वर घे थोडासा हात. असे ड्रायफ्रूट्स भाजून घेतले ना, प्रसादाचा शिरा छान होतो. आणि आता प्रसाद झाला की मी तयारी करेल, पूजेला बसायला लागेल. आता ड्रायफ्रूट्स मी जेवढे निघतात तेवढे काढून घेते मोठे मोठे.
आणि ड्रायफ्रूट्समध्ये मी मनुके, चारुळ्या, काजू, बदाम आणि थोडे पिस्ता घेतलेले, तर मी ते क्रश करून घेतले सगळे आणि मस्त भाजून घेतलेत बघा, गोल्डन करून घेतले.
हात तिकडे लागेल वगैरे. आता मी ही अर्धा डझन केळी घेतली, ती टाकते. तुमचं जर सव्वा किलो असेल प्रसाद तर थोडं जास्त टाका, मी थोडा एक किलोच केला आहे प्रसाद, कमी लोक आहेत म्हणून. आणि हे चांगले फ्राय करून घ्यायचे आणि मग आपल्याला ह्याच्यातच रवा फ्राय करून घ्यायचा, नाही तर तुम्ही केळी जर काढून घेतली तरी चालेल ड्रायफ्रूटसारखी. मस्त फ्राय करून घ्यायची. हा फेस जेव्हा बंद होईल ना, थोडा कमी होईल तेव्हा रवा टाकायचा. हे बघा, अशी केळी वरती यायला लागली म्हणजे झाले.
मस्त खमंग हे येतं ना सुगंध. आरुष स्कूलला गेलाय, आरुष पण येईल आता. सकाळी मला काय शूट करत करायचं लक्षात नाही राहिलं निघताना. आता झालीत केळी. आता मी ह्याच्यामध्ये हा एक किलो रवा मस्त खमंग भाजून ठेवलाय, तर तो मी तुपात टाकते आणि तूप तुपातच चांगलं फ्राय करून घेणार आहे परत. आपल्याला चांगला भाजून घ्यायचा आहे. गॅस थोडा मी आता कमी करते कारण ला रवा लगेच लागतो खाली. ब्राऊन नाही करायचा आपल्याला, असाच कलर ठेवायचा. कंटिन्यू हलवत राहा, नाहीतर पातेल्यामध्ये लागेल खाली. हे बघा, दहा मिनटं चांगला मी भाजलाय, अजून भाजणार आहे. तर भाजताना मी आता वेलची पावडर टाकते, बनवून ठेवले आदल्या दिवशीच. तर मी थोडी आणि थोडीशी सुंठ पावडर, सॉरी जायफळ पावडर, जायफळ पावडर एकदम थोडीशी टाकायची.
केशर.
केशर, हां केशर पण टाकायचं, बरोबर आठवण. जसं जसं आपण हे टाकतो तसं तसं सुगंध वाढत जातो ना.
हम्म.
सकाळी त्याला किती लागले विश केला सकाळी.
आता मी मस्त भरभरून केसर टाकते, कारण केसरचा रंग पण छान येतो शिऱ्यामध्ये आणि प्लस त्याचा फ्लेवर पण चांगला येतो, तर त्याच्यामुळे मी थोडं जास्त टाकते. तुम्हाला हवं असेल तर दूध गरम करताना दुधात टाकलं तरी चालेल. मी तेव्हा विसरली, मला नितेशने आठवण केली म्हणून मी आता टाकते.
बघ कसं मस्त असे बुडबुडे यायला लागले ना, मस्त भाजला हे बघ. चांगला आधी भाजून घेतला आणि जर आधी नसेल भाजला ना मग तुम्हाला तुपात खूप वेळ भाजायला लागेल. तर आधी भाजून घ्यायचा, कारण तुपात भाजण्यापेक्षा मोकळा भाजला ना तर व्यवस्थित भाजला जातो. आणि मस्त. आणि मी ह्याच्यासाठी एक लिटर डेअरीचं जे फॅट दूध असतं ना ते घेतलं आहे, म्हणजे जास्त सायवालं. अमूल दूध घेतलं तरी चालतं.
असा खमंग स्मेल यायला लागला की मग आपलं टाकेल मसाले
हिशोबाने टाक तुझ्या. जसं जिरं तसं टाक. केळी टाकली.
पहिलेच टाक. आता हे बघा मस्त केळं पण त्याच्यामध्ये स्मॅश झालंय आणि मस्त रवा पण भाजला गेला. थोडा कलर चेंज झालाय, जसं आपण टाकलेला तेव्हा थोडा वाईट दिसत होता. तर आता मी ह्याच्यामध्ये ड्रायफ्रुट्स टाकते. हे बघा फ्राय केलेले, आणि हे पण चांगलं मिक्स करून मग आपण दूध टाकू. आता मी एक किलोला एक लिटर दूध घेतलंय, तर मी थोडा अंदाज घेत घेत टाकणार आहे. मी पण फर्स्ट टाइम बनवते, मी पण फर्स्ट टाइमच बनवते. मी पण यूट्यूबवर बघितलंय, त्या हिशोबाने फॉलो करते. आता मी थोडं थोडं फॅट मिल्क आहे हे, साय वगैरे टाकते मी सगळंच. थोडंसं ठेवलं आहे मी, एखाद ग्लास ठेवलं आहे. आता मी दाखवते तुम्हाला ढवळून. दूध टाकलं ना गॅस बारीक करा, कारण दुधामध्ये रवा असा पूर्ण भिजला पाहिजे, म्हणजे फुगेल तो अजून डबल होईल याच्यात लागेल दूध. पूर्ण एक लिटर दूध टाकलंय मी ह्याच्यामध्ये. आणि हे गरमच दूध आहे, म्हणजे मी तापवून घेतलेलं दूध. आता मी ही एक किलो साखर घेतली, तर मी ही जरा जास्त गोड असते कारण मोठे दाणे आहेत डीमार्टचे, तर मी थोडी एक किलोला एक पाव ठेवली आहे. डायरेक्ट अंदाज येत नाही पहिल्यांदा करताना, मग थोडा अंदाज घेऊन घेऊन. आणि हे ढवळून आपल्याला झाकण ठेवायचं याच्यावर. मिक्स करून घेते साखर पूर्ण. थोडीशी अजून साखर टाकते मी, आणि हे साखर टाकल्यावर मस्त तूप सुटेल.
आता ह्याच्यावर मी दहा मिनटं झाकण ठेवणार आहे. आणि मी साय होती टोपातली दुधाची, ती पण टाकले. आणि हे बघा आता तूप सुटायला लागलं आहे. आणि ह्याच्यामध्ये आता आपल्याला पाच सहा तुळशीची पानं पण टाकायची, म्हणजे प्रसाद एकदम शुद्ध आणि चांगला होतो टेस्ट पण. तर मी आता नंतर टाकते ह्याच्यामध्ये. आणि दहा मिनटं आता मी बारीक फ्लेमवर ठेवलं आहे. दहा मिनटानंतर एकदा ढवळून गॅस बंद करायचा. तर मी शिरा केल्यानंतर आत्ता भेटते, म्हणजे प्रसाद केल्यानंतर. तर मी आवरत होती, सगळा पसारा वगैरे आवरला, कारण आणि आता भटजी पण आले तर ते पूजा मांडतात. आणि मी पण मस्त रेडी झाली आहे आणि मस्त गजरा पण घातला आहे. आणि आरुष पण आला आहे स्कूलमधून, तर त्याला तो पण फ्रेश झाला आहे आता, त्याला पण चेंज वगैरे केलं. आणि एवढं गरम होतं, हवा सुटली आहे पण दरवाजा नाही उघडे ठेवू शकत कारण सगळं धूळ पण येते. तर आता मी सगळं आवरलं आहे, तर तुम्हाला सुद्धा दाखवते, थोडे थोडे ग्लिम्स देते, कारण अजूनपर्यंत वृंदा आली नाही आहे. वृंदा आली की मग पुढचं शूट घेईल. तर चला. <laughs> हो एकदम.
सिरियलमध्ये होतात ना तारक मेहता होत.
आणि आम्ही
देवपूजार्थं दुर्दर्शनिकारकाः गंगे च यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिन्धु कावेरी जलेऽस्मिन् सन्निधिं कुरु. आठ टाका कलश. कलशाय नमः. समस्तोपचारार्थे गंधाक्षरपुष्पं समर्पयामि. एक कलशाला नमस्कार करायचा. नमस्कारं समर्पयामि. आपल्या त्या देवाला शंख आहे नाही ना?
नाही.
शंखाला स्मरण करायचं, एक नमस्कार करायचा. ओम पांचजन्याय विद्महे पावमानाय धीमहि तन्नः शंखः प्रचोदयात्. शंखाय नमः. समस्तोपचारार्थे नमस्कारं समर्पयामि. आगमार्थं तु देवानां गमनार्थं तु रक्षसां दुर्वे घण्टारवं तत्र देवतास्थानरक्षणं. घण्टे नमः. नमस्कार. घण्टे आदित्ये नमः. समस्तोपचारार्थे नमस्कारं समर्पयामि. दिव्या नमः. गोदीप ब्रह्मरूप संज्योतिषां रघुरव्ययः आरोग्यं देवपुत्रांश सर्वार्थांश प्रयच्छ मे. दीपदेवताभ्यो नमः. समस्तोपचारार्थे गंधाक्षरपुष्पं समर्पयामि. नमस्कारं समर्पयामि. अपवित्र पवित्रो वा सर्वावस्थां गतो विवाय स्मरेत् पुण्डरीकाक्षं सबाह्याभ्यन्तरशुचिः. कलशोदकेन पूजाद्रव्याणि संप्रोक्ष्य आत्मानं च प्रोक्षेत. अथ ध्यानम्. आता ते सुपारीवर गणपती पूजा करायची. खाली ठेवली ना सुपारी, तिथे आता गणपतीचा नमस्कार करायचा. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. महागणपतये नमः. निर्विघ्नं कुरु. ओम भूर्भुवः स्वः महागणपतये नमः. सुपारीवर गणपतीची आवाहन म्हणजे आपल्या गणपतीचं पूजा करायची आहे, तर तुम्ही इथे या असं मनात धरून अक्षता व्हायच्या. महागणपतये नमः. आवाहनार्थे पूजार्थे अक्षरां समर्पयामि. परत अक्षता व्हायच्या. महागणपतये नमः. आसनस्थाने अक्षरां समर्पयामि. महागणपतये नमः. विलेपनार्थे चन्दनं समर्पयामि. अलङ्कारार्थे अक्षतां समर्पयामि. महागणपतये नमः. तुम्ही हळद कुंकू हा सिद्धिसिद्धिभ्यां नमः. हरिद्रा कुंकुमं सौभाग्यद्रव्ये समर्पयामि. महागणपतये नमः. महागणपतये नमः. ऋतुकालं नवपुष्पं समर्पयामि. दूर्वाङ्कुरान् समर्पयामि. सर्व लोक भवित आहेत असे पाहून कोणत्या तुझ्यावर माझे खरे वस्त्रामुळे सर्व लोकात आणि मनुष्य लोकात आजपर्यंत कुणालाही माहीत नसलेले महापुण्य करा व्रत तुला सांगतो. या व्रताला सत्यनारायणाचे व्रत असे म्हणतात. हे व्रत विधिपूर्वक केले असता व्रत करणारा मनुष्य या सर्व काळ सुख भोगून शेवटी मोक्षमार्गात जातो. भगवान विष्णूंचे भाषण ऐकून नारद मुनी म्हणाले, नारायणा, या व्रताचे फल काय? याचा विधी काय?
Happy birthday.
मग हे कोणी केले ते सर्व मला सांगा. माहिती असेल ते सविस्तर सांगा.
Happy birthday Aarush.
भगवान म्हणाले, नारदा, हे व्रत दुःख शोक यांचा नाश करणारे असून धनधान्याची समृद्धी करणारे आहे.
Happy birthday.
तसेच सौभाग्य व संतती देणारे, सर्व कार्यात विजय करणारे हे व्रत आहे. हे व्रत भक्ती व श्रद्धेने उत्तम ब्राह्मण व बांधव यासोबत धर्म करण्यायोग्य वानप्रस्थ करून याचा अंताने भक्ती व प्रयास केला. लाकडी विकणारा मणिविका त्या ठिकाणी आला. तो मणिविका तहानेने व्याकुळ झालेला असल्यामुळे मस्तकावर मणी ब्राह्मण घेऊन बाहेर ठेवून ब्राह्मणाच्या घरी गेला. बरं व्रत केलेलं असे म्हणून त्याला बरोबर नमस्कार केला व विचारले, महाराज, आपण हे काय करीतात? या व्रताचे फल काय? ते सविस्तर मला सांगा. ब्राह्मण बोलला, सर्व इच्छा पूर्ण करणारे सत्यनारायणाचे व्रत आहे. त्याच्या स्वरूपानुसार मला पुष्कळ धनधान्य मिळाले आहे. आणि करून गावात लाकडे विकून ते निवडले त्या व्रतामध्ये सत्याच्या व्रतात भोजन केले असा मनाशी निश्चय त्यांनी केला. धनिक लोक दान हव्या करतात त्या ठिकाणी. कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि.
आरुष उभा राहा.
सुखकर्ता दुःखहर्ता गौरी कुमरा कुंकुमकेसरा हिरे जडित मुकुट शोभतो बरा रणझुणती नूपुरे चरणी गागरिया.
चंदनाची उटी कुंकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभतो नुपुरे चरणी घागरिया.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्रीमंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पुरती.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती.
जय देव जय देव लंबोदर पीतांबर मणिवर वंदना सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना दास रामाचा रक्षा हे सदना संकटी पावावे सर्वाणी रक्षा हे सुरवर वंदना.
जय देव.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पुरती. जय देव जय देव दुर्गे दुर्घट भारी सुदृढ संसारी अनाथनाथे अंबे करुणा विस्तारी वारी वारी जन्म मरणाचे वारी हारी पडलो आता संकट निवारी.
जय देवी जय देवी जय देवी
महिषासुरमर्दिनी हो दैत्यासुरमर्दिनी सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी त्रिभुवन भुवनी पाहता तुझ नाही चारी श्रमले परंतु न बोलले काही काही विवाद करिता पडलो प्रवाही सेतु भक्ता लागे पावस लवलाई. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी हो दैत्यासुरमर्दिनी तारक संजीवनी.
जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी हो दैत्यासुरमर्दिनी सुरवर ईश्वर वरदे
जय देवी जय देवी प्रसन्नवदने प्रसन्न होती प्रकाशा मेघापासून सोडवी तोडी तो पाशा अंगे तुझ वाचून गुणगुण विलासा नरहरि तल्लीन झाला पदपंकजलेशा. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी दैत्यासुरमर्दिनी सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. लौठवती विकराळा ब्रह्मांडी माळा विषय कंठ काळा त्रिनेत्री ज्वाळा लावण्य सुंदर दीनदयाळा सत्यनारायण देवा. साधू वैश्ये संततीसाठी तुझला प्रार्थियले देवा. ससागर सुरनिपती भेटीला कलावती गेली, सोबत जा होताची तयाची नौका बुडाली. अंगद भज राजासी या परी दुःखस्थिती आली. नृपवार्ता शतपुत्रांची सत्वर करणी परिसली. जय जय दीनदयाळा सत्यनारायण देवा. चक्रपाणी जय जय दीनदयाळा सत्यनारायण देवा. जय जय दीनदयाळा सत्यनारायण देवा. अनन्य भावे पूजन हे व्रत जे नर आचरती, इच्छित पुरवसी त्याते देवन संतती संपत्ती. संहरिते भय दुरिते सर्व हि बंधने तुटती. राजा रंका समान मानुरी पावसी श्रीपती. जय जय दीनदयाळा सत्यनारायण देवा. जय जय दीनदयाळा सत्यनारायण देवा. ऐसा तव व्रत अपार महिमा म्हणून कथा भक्ती पुरस्सर आचरती त्या पावती जगदीशा. भक्तांच्या तन वाळू कल्प सर्वेशा. कोरेश्वर तुत वासुदेव तुझ भुवनाथा. जय जय दीनदयाळा सत्यनारायण देवा.
सत्यनारायण देवा त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बन्धु सखा त्वमेव त्वमेव विद्याद्रविणं त्वमेव त्वमेव सर्वं मम देवदेव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरि श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं भजे. हरे राम. संगता सिद्ध्यर्थं तत्सम्पूर्णफलप्राप्त्यर्थं ब्राह्मणाय यथासंभव दक्षिणा प्रदानं करिष्ये, आशीर्ग्रहणं च करिष्ये. तिकडचा नारळ आणि सफरचंदाचं फळ माझ्याकडे द्यायचं. दिवावाय दिवारात्रौ विघ्नशान्तिर्भविष्यति. नरनारी नृपाणां च भवेद्दुःस्वप्ननाशनम्. ऐश्वर्यमतुलं तेषाम् आरोग्यं पुष्टिवर्धनं. ग्रहनक्षत्रजाः पीडास्तस्कराग्निसमुद्भवाः ताः सर्वा प्रशमय्यान्ति व्यासो ब्रूते न संशयः. हा तिकडे, हा इकडे असं आता घालून घे. हा, देतो नारळ हातात. व्यासो ब्रूते न संशयः. श्रीवर्चस्वमायुष्यमारोग्यमाविधाक्षोभमानं महीयते. धान्यं धनं पशुं बहुपुत्रलाभं शतसंवत्सरं दीर्घमायुः. स्वस्तिमन्त्रार्थाः सफलाः सन्तु. कोटीत द्या तुमच्या ते बोधा नाही मधलं. इच्छितकामना सिद्धिरस्तु. दोघांनी तथास्तु म्हणा.
तथास्तु.
तीन वेळा पाणी प्यायचं, चौथ्यांदा कामनात सोडायचं. ओम केशवाय नमः, ओम नारायणाय नमः, ओम माधवाय नमः. सोडून ओम गोविंदाय नमः. परत तीन वेळा पाणी प्यायचं, चौथ्यांदा कामनात सोडायचं. ओम केशवाय नमः, ओम नारायणाय नमः, ओम माधवाय नमः, ओम गोविंदाय नमः. ओम विष्णवे नमो विष्णवे नमो विष्णवे नमः. विष्णुस्मरणात् सर्वं परिपूर्णतास्तु. तिथली एक वाटी द्या मला. ही घंटा ठेवून द्या. आता पंचामृत द्या माझ्याकडे.
मला पाहिजे.
शिरा काढून घ्या.
ठेवा.
एका वाटीत काढा, जेव्हा वेगळी करायला ना.
शिरा.
मी घेऊ.
अजून
देवासमोर ठेवून दे. तुम्ही ठेवणार असाल ना, लागेल लागेल.
तुम्ही
त्यात काढा एक तुम्हाला. एक चमचा द्या ना, चमचा.
हम्म.
कुठं?
अकालमृत्युहरणं सर्वव्याधिविनाशनं विष्णुपादोदकं तीर्थं जठरे धारयाम्यहम् अच्युतानन्द गोविन्द नामोच्चारणभेषजात् नश्यन्ति सकलारोगात् सत्यं सत्यं वदाम्यहं। शरीरे जर्जरीभूते व्याधिग्रस्ते कलेवरे औषधं जाह्नवेदोऽयं वैद्यो नारायणो हरिः।
घेऊ.
अकालमृत्युहरणं सर्वव्याधिविनाशनं विष्णुपादोदकं तीर्थं जठरे धारयाम्यहम्। अच्युतानन्द गोविन्द नामोच्चारणभेषजात् नश्यन्ति सकलारोगात् सत्यं सत्यं वदाम्यहं। शरीरे जर्जरीभूते व्याधिग्रस्ते कलेवरे औषधं जाह्नवीतोऽयं वैद्यो नारायणो हरिः। काही खायला हरकत नाही एवढी. तांदूळाच्या डब्यात तांदूळ टाकायचे, ते दिले आहेत ना ते वेगळे ठेवायचे.
हां, हे हां
हां, एकदा तांदूळ कराल ना तेव्हा त्यात ते टाकून तांदूळ करा.
चालेल.
नारळाचं काहीतरी गरम करून खायचं, गोड किंवा असं व्हेजमध्ये.
हां.
फळ तुम्ही खाऊन टाका. आणि इथे खाली अक्षता विसर्जनाच्या ठेवलेल्या आहेत,
हम्म, हम्म.
हम्म.
म्हणजे उद्यापासून ती फुलं वगैरे सगळी काढायची, मूर्ती काढायची आपली, मूर्ती देवाऱ्यात ठेवायची, अक्षता गणपती आणि त्या नवग्रह जे सुपाऱ्या मांडलेल्या आहेत त्याच्यावर व्हायचं, मूर्तीवर अक्षता व्हायच्या नाही.
हम्म. चालतं. बाय.
हो हो, हे घ्या. मी दोन मिनिटं.
आणि ताट आणू का? एक तांदूळ होती त्याच्यामध्ये.
तुझ्या तुझ्या
आणि पाया पड आता.
नमोऽस्तु अनन्ताय सहस्रमूर्तये सहस्रपादाक्षि सर्वभावे सहस्रनाम्ने पुरुषाय शाश्वते सहस्रकोटियुगधारिणे नमः.
विराज, पाया पड.
थांबा रोज इकडे. तू पण जा रे, तू पण जा, पाया पड.
शिरा.
तू पण पाया पड रे, पड पाय.
ह्याच्यावर का घेतलंय तुम्ही? ह्याच्यावर पाच वेळा थोडं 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 चालेल. इथे खांद्याला तांदूळ द्या आणि गोविंदाला खांद्याला आणि डोक्याला थोडं थोडं. हं.
ब्लॉग व्हिडिओ मध्ये कोण आहे लहान?
नको व्हिडिओमध्ये कलर चांगला नाही येणार, हा हा दुसरा
कुठला हा?
हा नाही, दुसरा काढतो नाही तिच्याकडे.
कट्टर.
नको नको, हा नको ती करवली माझ्या.
भरपूर ब्लाऊज.